Manache shlok. Samarth Ramdas Swami मनाला उपदेश करतात. का बरं मनाला उपदेश करतात याचा विचार करत असताना जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग आपल्या डोळ्यासमोर येतो. तुकोबाराय म्हणतायत, गती अधोगती मनाची हे युक्ती, मन लावी एकांती साधू संगे, जतन करा जतन करा धावते सैरा ओढाळते, मान अपमान मनाचे लक्षण, लाविलिया ध्यान तेची करी, तुका म्हणे मन उतरी भव सिंधू, मन करी बंधू चौऱ्यांशीचा. म्हणून जतन करा जतन करा धावते सैरा ओढाळते. तुकोबाराय म्हणतायत, गती आणि अधोगती हे मनाच्या हातात आहे आणि म्हणून ते मन आपण एकांतामध्ये साधूच्या संगतीत त्या ठिकाणी लावलं पाहिजे आणि त्याचा सांभाळ केला पाहिजे, कारण ते चंचल आहे आणि ओढाळ जनावराप्रमाणे, जसं बहिणाबाई म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरे येत पिकावर. त्याप्रमाणे हे मन विषयाच्या रानामध्ये सैरा धावत असतं. त्याला तेथून कितीही आपण हाकलून आणण्याचा प्रयत्न केला ते पुन्हा पुन्हा त्या रानामध्ये धावत असतं आणि म्हणून त्या मनाचा सांभाळ करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मान अपमान हे देखील मनाचंच लक्षण आहे. मात्र त्या मनाचा एक गोड स्वभाव आहे, ज्याची गोडी आपण त्याला देतो त्याच ठिकाणी ते धावत असतं. आणि म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगतायत, जे देखिलिया गोडीच्या ठाया सोपे, म्हणून अनुभव सुखाची कौतिके दावीत जाईजे किंवा आत्मसुखाची कौतिके दावीत जाईजे. या नियमाप्रमाणे त्या मनाला आपण अंतर्मुख करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि असे अंतर्मुख मन जर आपण केलं तर तेच मन आपल्याला या भवसिंधूच्या पार केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर त्याचा आपण सांभाळ केला नाही तर तेच मन आपल्याला चौऱ्याऐंशीच्या बंधनामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या मनानं आपल्याला भवसिंधू पार घेऊन जावं, भवसिंधूच्या पार न्यावं, याकरिता त्या मनाला आपण सांभाळलं पाहिजे, त्याकरिता त्याला वारंवार त्या ठिकाणी उपदेश केला पाहिजे. आणि म्हणून समर्थ रामदास स्वामींनी देखील त्या मनाला याच प्रमाणे त्या ठिकाणी उपदेश केलेला आहे, तो म्हणजेच मनाचे श्लोक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्लोक क्रमांक एकशे एकवीस ते एकशे चाळीस आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात मनाचे श्लोक. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नै ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी. द्विजांकारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. अहल्ये सती लागी आरण्य पंथे, पुडावा पुढे देवबंदी तयाते. बळे सोडता धाव घाली निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. तये द्रौपदी कारणे लागवेगे, त्वरे धावतो सर्व सांडोनी मागे. कळी लागी जाहला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. अनाथादिना कारणे जन्मताहे, कलंकी पुढे देव होणार आहे. तया वर्णिता शिनली वेदवाणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. जना कारणे देवलीलावतारी, बहुतांपरी आदरे वेशधारी. तयाने नती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. जय जय रघुवीर समर्थ.
जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना रामरूपी बुडाली. जय जय रघुवीर समर्थ. मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना कामसंगी नसोदे. मना कल्पना वाऊगीते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची. रती नायिकेचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत होऊनी राहे. जय जय रघुवीर समर्थ. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्य संकल्प चित्ती वसावा. जनी अल्पविकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. जय जय रघुवीर समर्थ. भजाया जनी पाहता राम एकू, करीबान एकू मुखी शब्द एकू. प्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. जय जय रघुवीर समर्थ. विचारोनी बोले विवंचूनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले. बरे शोधिल्या विन बोलो नको हो, जनी चालने शुद्धने मस्त राहो. जय जय रघुवीर समर्थ. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी, जेने मानसी स्थापिले निश्चयासी. तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. जय जय रघुवीर समर्थ.
नसे गर्वांगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी. नसे लोभना क्षोभना दैन्यवाना, इही लक्षणी जाणीजे योगी राणा. जय जय रघुवीर समर्थ. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. जय जय रघुवीर समर्थ. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत आनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भयो मानसी सर्वथाही असेना. जय जय रघुवीर समर्थ. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसेची ठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. भ्रमे नाढळे वित्त ते गुप्त जाहले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकोनी आले. देहे बुद्धीचा निश्चयो जा टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्यगाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख तेही. गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. ओम नमः पार्वती पतये. हर हर महादेव.